शिंदखेडा तालुक्यातील दलवाडे प्र. सो येथे शेतकऱ्यांना शेतात शेती शाळेचं आयोजन. गावातून निघाली शेतकऱ्यांची वारकरी दिंडी. महाराष्ट्र शासन कृषी विभाग अंतर्गत पिकावरील कीड रोग सर्वेक्षण व सल्ला प्रकल्प क्रॉपसॅप सन दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत शिंदखेडा तालुक्यातील दलवाडे प्र. सो येथे शेतकरी शेती शाळेचे आयोजन करण्यात आले होते. सदर शेती शाळेसाठी माननीय श्री सूरज जगताप, जिल्हा कृषी अधीक्षक अधिकारी धुळे, माननीय श्री देवेंद्र नागरे, तालुका कृषी अधिकारी शिंदखेडा उपस्थित होते. आषाढी एकादशी निमित्त कार्यक्रमाअंतर्गत सुरुवातीला संपूर्ण गावातून वारकरी संप्रदायातील भजनी मंडळ मार्फत कृषी विभागाच्या विविध योजनांची माहितीची कृषी दिंडी काढण्यात आली. दिंडीमध्ये गावातील शेतकरी मोठ्या प्रमाणात सहभागी नोंदवला. त्यानंतर प्रगतशील शेतकरी श्री महेंद्र सिंग गिरासे यांच्या शेतात शेतकरी शेतीशाळा आयोजित करण्यात आली होती. शेतीशाळा कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री सूरज जगताप यांनी शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या विविध योजनाविषयी माहिती दिली, तसेच सविस्तर मार्गदर्शन केले. कापूस पीक दादा लाड तंत्रज्ञान बाबत श्री देवेंद्र नागरे यांनी माहिती दिली. कापूस पिकात खत व्यवस्थापन, रोग व्यवस्थापन व पाणी व्यवस्थापन याबाबत या विषयावर श्री सचिन राजपूत उपकृषी अधिकारी यांनी मार्गदर्शन केले. तसेच कीड नियंत्रणातील कामगंध सापळेबाबत श्री उमाकांत सावंत सहाय्यक कृषी अधिकारी यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाअंतर्गत परिसरात मान्यवरांच्या हस्ते वृक्ष लागवडही करण्यात आली. तसेच आषाढी एकादशी निमित्त गावातील वारकरी संप्रदायातील भजनी मंडळांचा सत्कार श्री महेंद्र भदाणे सहाय्यक कृषी अधिकारी यांनी केला. कार्यक्रमासाठी गावातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सहाय्यक कृषी अधिकारी श्री उमाकांत सावंत यांनी तर आभार प्रदर्शन श्री दीपक झालटे सहाय्यक कृषी अधिकारी यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी कृषी विभागातील उपक्रम कृषी अधिकारी श्री भरत अहिरराव, सहाय्यक कृषी अधिकारी श्री जीवन पिंगळे, श्री कपिल चौधरी, श्री जयेश देसले, श्री अरविंद पवार, श्री महेंद्र भदाणे यांनी परिश्रम घेतले. mdtv news साठी प्रतिनिधी यादवराव सावंत, शिंदखेडा.
मुलं जातात. त्यामुळे शासनाचा कसा असा कन्सेप्ट आहे की शेतकऱ्यांसाठी पण एक शाळा असावी, जेणेकरून जे शासकीय अधिकारी कर्मचारी असतील किंवा विद्यापीठाचे शास्त्रज्ञ वगैरे असतील तर त्यांच्याशी शेतकऱ्यांना चर्चा करता येण्यासाठी हा उपक्रम शासन राबवते. तर महत्त्वपूर्ण आता चांगला आपला कार्यक्रम झाला. महत्त्वपूर्ण दोन महत्त्वाचे मुद्दे सांगतो. एक ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना फार्मर I D शेत फार्मर I D मिळतोय, सगळ्यांनी काढून घेतलाय. फार्मर I डीवरतीच आता काही दिवसानंतर फार्मर I डीवरतीच आता आपली सगळ्या योजना आलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपले काही वर काही दिवसानंतर नैसर्गिक आपत्तीत येणारा पैसा, पीक विम्याचा पैसा, त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला जर माल विकायचा असेल तरी सुद्धा फार्मर I D लागणारच आहे पुढच्या वर्ष दोन वर्षामध्ये, त्यामुळे सगळ्यांनी फार्मर I D काढून घ्या. आणि दुसरं एक महत्त्वाचं एक महा महाविस्तार नावाचं एक ॲप आहे प्ले स्टोअरला, महाविस्तार. तर त्या महाविस्तारमध्ये आपण त्या विस्तार ॲपवर गेल्यानंतर आपण प्रश्न विचारू शकतो आपल्या, गुलाबी बोंडाळी आली तर त्याचं नियंत्रण कसं करावं, असं महाविस्तार ॲपमध्ये एक आहे. तर प्ले स्टोअरवरून डाउनलोड जर केलं, महाराष्ट्र शासनाचं ॲप आहे, प्रश्न विचारू शकता. त्याच्या विद्यापीठाने जे काय शिफारशी केलेल्या आहेत, म्हणजे विद्यापीठाने संशोधन करून त्याच्यामध्ये काय काय केलेलं, काय काय शिफारशी केलेलं ते तुम्हाला पाहायला मिळतील. अशा दोन महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत. पाऊस चालू आहे थोडाफार, सगळे थांबलाय. मला कल्पना आहे जास्त बो जास्त वेळ बोललो नाही पाहिजे, सगळे भिजताय. सर्वांना पुन्हा एकदा आषाढी एकादशी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
चांगला कार्यक्रम या ठिकाणी आपल्या गाया गावामध्ये आयोजित केलेला आहे. आज या ठिकाणी जे काही शेतीशाळा आयोजित केलेली आहे दलवाड्याला, तर खास करून आपली कापूसची शेतीशाळा आहे आणि या कापूसच्या शेतीशाळेमध्ये आपण पंचवीस लोकांची निवड करत असतो आणि त्यांना टप्प्याटप्प्याने सहा वर्ग त्या ठिकाणी शेतीशाळेचे घेत असतो, बरोबर. तर याच्यामध्ये आपण शेतीशाळेच्या शेतकऱ्यांसोबत इतरही शेतकरी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे, काही हरकत नाही. तर आपल्याला तंत्रज्ञान आहे तर हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचवता आले हे महत्त्वाचं आहे. शेतीशाळा म्हणजे तुम्हाला बऱ्यापैकी कल्पना असेल, तर त्या ठिकाणी आपण शेतावरच आणि बांधावरच शेतकऱ्यांना तज्ज्ञ करायचा आपण त्या शेतीशाळेमध्ये प्रयत्न करत असतो. मग शेतीशाळा शाळेच्या पहिला पेरणीपूर्वी एक वर्ग घेण्यात येतो, पेरणीच्या नंतर एक वर्ग घेण्यात येतो आणि मध्यंतरी काढणीपर्यंत असे सहा वर्गांचं नियोजन त्या ठिकाणी आपण शेतीशाळेमध्ये केलेलं असतं. तर आज आपण जर कापूस या पिकाच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर आपण कापूस आता बऱ्यापैकी शेतकऱ्यांची लागवड झालेली आहे. आता कापाशीची लागवड करत असताना आपल्या पुढं वेगवेगळ्या समस्या येतात. आता कापूसवरही बोलायचं झालं तर भरपूर प्रमाणामध्ये आपण तीन तास चार तास एकाच पिकावर बोलू शकतो कापूसवर, परंतु कपाशीचं आता आम्ही गेल्या दोन तीन वर्षापासून बघतोय आपल्या शिंदखेडा तालुक्यामध्ये, तर शेतकऱ्यांना कोणत्या प्रकारच्या अडचणी त्या ठिकाणी कपाशीमध्ये येत आहे. कापूस पिकामध्ये उत्पन्न किती येत आहे? उत्पन्न सात क्विंटल आठ क्विंटल एकरी उत्पन्न आपल्या शेतकऱ्याचं बसतंय. मग त्याचं जर आर्थिक गणित बघितलं तर त्याचं आर्थिक गणित कुठपर्यंत जात आहे? आता सात क्विंटल जरी एकरी उत्पन्न त्याचं ॲव्हरेज आपण पकडलं, खूप कमी शेतकरी की दहा क्विंटलचे मला सापडतील, बरोबर आहे. सात क्विंटलच्या पुढं आपल्या पुढं सगळ्यात महत्त्वाची समस्या ती आहे की शेतकरी दहा क्विंटलच्या पुढं कसा जाईल, आणि जेव्हा शेतकरी दहा क्विंटलच्या पुढं त्याचं एकरी उत्पन्न बसेल तेव्हा शेतकऱ्याला कापूस लावावासा वाटेल आणि शेतकरी शेतकरीची आर्थिक उन्नती साधली जाईल.